नमस्कार मित्र, आज आपण एक LG कंपनीच्या रेफ्रिजरेटरसाठी आलो होतो. ठीक आहे, रेफ्रिजरेटरला प्रॉब्लेम होता आईस फॉर्मेशनचा. ठीक आहे, जे मी तुम्हाला दाखवतो आहे. हा जो फ्रीजर डक होता हा ओव्हरऑल पूर्ण डक हा भरून जायचा आणि त्यामुळं काय व्हायचं, पाणी जेव्हा ड्रेन व्हायचं ते पाठीमागं कॉम्प्रेसरच्या साईडला जायचं. तर त्याकरता आपण कस्टमरला सजेस्ट केलं की बुवा तुम्हाला थर्मोस्टेट हे चेंज करावं लागेल. त्याचबरोबर फ्रीजर डोअर जे तुटलेलं आहे त्याच्यामध्ये हवा राहण्याकरता फ्रीजर डोअरसुद्धा आपल्याला लावावं लागेल. ओव्हरऑल बाकीच्या सगळ्या पार्ट्सची आपण पाहणी केली आणि जसं आपण अगोदरपणे सांगत आलो आहे की आपण नुसतं जो फॉल्ट सांगितला त्याच्यावर काम न करता बाकी ओव्हरऑल चेकअपसुद्धा आपण आपल्यातर्फे करतो. त्याच पॅरामीटर्सनुसार आपण आज पुन्हा जेव्हा फ्रीजला बाहेर घेतलं आणि चेक केलं तेव्हा असं लक्षात आलं की ह्या फ्रीजला पाठीमागचा जो ड्रेन ट्रे असतो तो ॲक्च्युली कधी रिपेरिंग पर्पजसाठी कोणी व्यक्ती आला असेल, त्यांनी काढला असेल तर तो त्यांनी पुन्हा लावलाच नाही. आणि त्यामुळं प्रॉब्लेम असा झाला की गेल्या 6 ते 7 महिन्यापासून हे पाणी जे आहे ह्या ड्रेन होजमधून खाली येऊन ते सरळ कॉम्प्रेसरच्या टर्मिनलच्या आजूबाजूला जातं आहे. हा एक मुख्य मुद्दा. तसंच जी कोणी व्यक्ती आली असेल त्यांनी काय केलं, कंपनीची जी पॉवर कॉर्ड आहे बहुतेक तिची लेंथ कमी असेल, त्यामुळं त्यांनी काय केलं की बा ही पॉवर कॉर्ड आम्हाला चेंज करायची आहे म्हणून केली. पण इथे एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, जेव्हा एखादी अनप्रोफेशनल व्यक्ती जी रेफ्रिजरेशन फील्डशी किंवा इलेक्ट्रॉनिक रिपेरिंगशी निगडीत नसेल ती जेव्हा व्यक्ती आपल्याकडं रिपेरिंगसाठी येते तेव्हा ती काय पॉईंट सोडून जाते हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. बघा, याच्यामध्ये एक फेज आहे, एक न्यूट्रल आहे आणि एक आपलं अर्थिंग आहे, बरोबर आहे. हे तिन्ही पॉईंट एकसोबत असे बांधण्यात आले होते. त्याच्यानंतर याला जी टेपिंग करण्यात आलेली आहे ही टेपिंग गोल करून करण्यात आलेली आहे, जेणेकरून तुम्ही इकडून जर बघत असाल तर तुम्हाला इथनं त्याचे तार जे आहेत ते क्लिअर दिसतात, बरोबर आहे. होतं काय मित्र माहिती आहे का, याच्यातला अर्थिंगचा किंवा हा फेजचा जो तार आहे हा तर बाहेरच आलेला आहे बघा, बरोबर आहे. आणि ही wiring ॲक्च्युली ह्या साईडला इथे ही टॅग अशी लावून इथे सोडण्यात आली होती. इन केस जर हे पाणी थोडंसं ओव्हरफ्लो होऊन ह्या फेजच्या जर कनेक्शनमध्ये जर आलं असतं आणि त्यावेळेस जर कोणी फ्रीज ऑपरेट केला असता तर तुम्ही विचार करू शकता की ही समस्या किती मोठी होऊ शकते. त्यामुळं काही पैसे वाचवण्याच्या किंवा आपल्या ओळखीच्या कोणी आहेत म्हणून त्यांच्याकडनं करून घेण्याच्या नादात अशी कुठलीही गोष्ट करू नका, जेणेकरून त्याचा तुम्हाला नंतर पश्चाताप होईल.
आता ही जी wiring आहे ही मी तुम्हाला दाखवली. ॲक्च्युली रेफ्रिजरेशन फील्डमध्ये आम्ही एका वेगळ्या टाईपमध्ये wiring करतो, जेणेकरून काय होतं त्याच्यामध्ये पाणी जात नाही. तर मी ही wiring तुम्हाला एकदा प्रॉपर आपल्यातर्फे करून दाखवतो आणि नंतर तुम्हाला लक्षात येईल.